नमस्कार, Tuhi re majha mitwa ह्या मालिकेमध्ये आज आपण पाहत आहोत. इथे नेहमीप्रमाणे अर्णव आणि ईश्वरी भांडणं करत असतात. ईश्वरी दरवेळीप्रमाणे तुम्ही माझी फसवणूक केली, माझ्या आईवडिलांच्या म्हणण्यानुसार मी तुझ्याशी आज दिवसभर चांगले वागली, याचा अर्थ माझ्या मनातनं तुम्ही जे काही केले ते निघून गेले असं काही नाही. मी तुम्हाला अजूनही माफ केलेलं नाही, विश्वास तर माझा तुमच्यावरती आजही नाही, त्याच्यामुळे मी तुमच्याशी चांगलं वागेल ह्या गोष्टीची तुम्ही जास्त अपेक्षा करायची नाही. त्यावेळेला अर्णव तिच्यावरती रागवतो, तुला किती वेळा आणि अजून कसं सांगू, आपण ज्या परिस्थितीत लग्न केलं ती परिस्थिती काय होती आणि कशी होती आपल्या दोघांना चांगलीच ठाऊक आहे, पण तुला तरीही एवढं करून माझ्यावर विश्वास नसेल तर गो टू हेल असं म्हणत तो तिच्यावर राग भरतो आणि तिला जायला सांगतो. मग मागे वळून पाहतो तर ती नसते. आता तिला शोधण्यासाठी तो रूमच्या बाहेर येतो. किचनमध्ये, ताईच्या रूममध्ये, इकडे तिकडे शोधत शोधत त्याची चालू असते. ताई त्याला विचारते काही झालं आहे का, तर तो म्हणतो नाही ताई, ईश्वरीचं डोकं दुखत होतं, तिच्यासाठी गोळी घ्यायला आलो. मग ती त्याला गोळी देते आणि ईश्वरी बरी आहे ना विचारते, तर तो म्हणतो गोळी खाल्ली की तिला वाटेल बरं. मग गोळी घेऊन तो बाहेर येतो तर त्याला मेन डोअर उघडा दिसतो. याचाच अर्थ ती घराच्या बाहेर गेली असेल हाच विचार करून तो घाईघाईने बाहेर येतो. तर गार्डनमध्ये त्याला ईश्वरी एका टेबलवरती खुर्चीजवळ बसलेली दिसते आणि तिच्याजवळ जाऊन तिला तो समजवत असतो की इथे बसू नको, आतमध्ये चल, रात्रीच्या वेळेला बाहेर बसणं रिस्की आहे. मग ती त्याला म्हणत असते आता तुम्हीच सांगा मला इथे बसायचं की नाही, कुठे बसायचं, काय करायचं, माझं आयुष्य तुम्हीच तर कंट्रोल करत आहात आणि रोज रोजची ही कंट्रोल करण्यावरनं जी भांडणं आहे मला ती नको आहे. आपल्या आयुष्यात अजून खूप काय काय आहे, रोज रोज ह्याच विषयावरती वाद घालणं मला काही पटत नाही असं अर्णव आता ईश्वरीला बोलत असतो. समजदारपणे आपण आता भांडणं करणं स्टॉप करायला हवं आणि आता जी काही परिस्थिती आहे ती समजून घ्यायला हवी. मला मान्य नाही असं म्हणून कसं चालेल. त्यावेळेला ईश्वरी म्हणते तुम्हाला काय जातं, तुम्ही एका रात्रीत तुमचं घर सोडलेलं नाही, एका रात्रीत तुम्ही तुमचं स्वप्न बदललेले नाही, तुमच्या घरात तुमचा कोणी राग करत नाही, पण माझा सगळेजण करतात, सगळ्यांना वाटतं मी इथे राहू नये, हे सगळं मी एका रात्रीत कसं विसरून जाऊ असं म्हणत ती घरात निघून जाते. दुसऱ्या दिवशी सकाळी दोघंजणं आवरत असतात. इथे अर्णवच्या शर्टचं बटन तुटलेलं असतं. आता त्याला एक गोष्ट सहज आठवते, आपण मुद्दाम ईश्वरीशी बोलण्यासाठी हा विषय काढू शकतो. मग तो ईश्वरीला माझं बटन कसं तुटलं असं विचारू लागतो. मग ती म्हणते मी कधी तोडलं तुझ्या शर्टचं बटन. मग तो म्हणतो तू आठव, मी तुला हा शर्ट घालायला दिला होता तेव्हाच तोडला असेल तू मुद्दाम माझ्यावरचा राग काढण्यासाठी. तर ती म्हणते नाही, मी असं काही केलेलं नाही, माझ्यावर बळच आरोप लावायचा नाही. आता इथे ठीक आहे जाऊ दे, नाही तोडलं तर नाही तोडलं, पण मला एवढं बटन तर लावून देऊ शकते ना. तर ती म्हणते नाही, मला लावता येत नाही. मग तो म्हणतो शिवणकाम तर तुला येतं, मग बटन लावता येत नाही. तर ती म्हणते हो मला येत नाही, मी लावून देणार नाही, आदत से मजबूर. तुम्हाला ना माझ्याशी नेहमी भांडणं करण्यासाठी काही ना काही बहाणं पाहिजे असतं आणि तुम्ही माझ्याशी नेहमी भांडणं करण्याचा, वाद घालण्याचा एक तरी चान्सही सोडत नाही. माझ्याशी प्लीज भांडू नका, मी आता रात्री ठरवलं आहे तुमच्याशी भांडायचं नाही, एकदम गुड गर्लसारखं वागायचं.
खाली आल्यानंतर अंजली नाश्ता करायला बसलेली दिसते आणि सगळं नाश्ता कोणी बनवला तुम्ही असं म्हणत ती म्हणते मला बोलवायचं ना, मी आले असती, आपण दोघींनी मिळून केला असता. मग ती विचारते तुझं डोकं दुखायचं थांबलं का? आता ती म्हणते माझं डोकंच दुखत नव्हतं, पण अर्णव पाठीमागून म्हणतो येऊन हो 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 डोकं दुखत होतं, आता वाटतंय बरं, अशी मान डोलवत तिला हो म्हणायला सांगत असतो. आता नवरा बायकोची ह्या खानाखुणा पाहून मामा म्हणतात अरे वा, तुमच्या दोघांचा संसार योग्य मार्गावर चालला आहे, तुम्हाला न बोलताही एकमेकाच्या मनातलं कळायला लागले. नवरा बायकोच्या नात्यामध्ये तर हेच तर जास्त महत्त्वाचं असतं, म्हणजे तुम्ही योग्य ट्रॅकवरती आहात असं म्हणत चला तुमचा संसार आता मार्गी लागला असं म्हणत मामा श्वास टाकू लागतात. इथे अर्णव खानाखुणा करत असतो आणि अंजलीही करत असते. त्या दोघांचेही खानाखुणा पाहून अंजलीला हसायला येतं आणि मग दोघ सगळेजण हशी मजाक करत तिथे नाश्ता करू लागतात. पुढे आपल्याला आता असं पाहायला मिळणार, वल्लवीने एक मोठा प्लॅन केला आहे. अर्णवच्या गाडीचा जो माल आहे त्या टेम्पोला अपघात झाला असं सगळ्या घरासमोर सिद्ध करायचं आणि आजीला ह्याच गोष्टीला आता घाबरवायला तिने सुरुवात केली. ईश्वरीमुळे आता ऑफिसमध्येही काही होऊ शकतं, त्याच्या आयुष्यात संकट वाढू शकतात आणि ठरल्याप्रमाणे तिने प्लॅन केलं आणि टेम्पो आता रस्त्यातच गायब झाला आहे असं कळल्यानंतर काय संकट आहे हे आता अर्णवला कळेना, पण ईश्वरीच्या माथी आता हे खापर फोडण्यात आलेलं आहे. वल्लवी ते म्हणते की हे सगळं ह्या मुलीच्या पायगुणामुळे होत आहे. ही मुलगी जेव्हापासून आपल्या घरात आली आहे तिचा पायगुणच खराब आहे. अर्णवच्या आयुष्यात नेहमी संकट संकट आणि संकटच येत आहे, ह्या मुलीमुळेच येत आहे असं म्हटल्याने आजी पण बोलते आणि हे सगळं बोलल्यामुळे बिचारी ईश्वरीला फार वाईट वाटतं, ती रडत असते. माझ्या बाबतीत सगळेजण आता असा विचार करू लागले की मी कमनशिबी आणि करंट पायागुणाची आहे, ही गोष्ट माझ्या मनाला किती लागते तुम्हाला काय सांगू असं बोलल्यानंतर अर्णवला खरंच तिच्याबद्दल खूप क्यू येते. चला तर मग पुढे काय होणार पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. पुन्हा भेटू.